विनोद हरे सामाजिक कार्यकर्ता बघा प्रभाग एकतीस मधून योग्य उमेदवार तिडके वंजारी असे चांगले लोक निवडून दिलेले आहेत कारण कविता ताई एक असं नेतृत्व आहे आणि त्यांच्या सोबतीला बाकी लोक आहेत ज्यांनी समाजामध्ये काम केलं समाजाची तळमळ समजते ज्याला समाज समजतो त्याला आपलं नगर समजतं आपल्या समस्याच्या समाधान कसं करायचं याची यांना उत्तरं असतात जे समाजामध्ये लढतात आणि दुसरी गोष्ट कविता ताईच्या संबंधाने बोलण्याच्या बाबतीत किंवा त्यांच्या हत्तीचिन्हावर व त्यांच्या सुक्त्याच्या हत्तीचिन्हावर हप्पा मारण्याचं कारण ही आहे की समाजासाठी लढलेली आंबेडकरी बाण्याची एक प्रकारे भीमाची वाघीन असं त्यांना म्हटलं गेलेलं आहे मला विश्वास आहे ही महिला जीवनभर समाजासाठी लढत राहील आणि समस्याचा निवारण करेल म्हणून प्रभाग एकतीस मधील बांधवांना माझी विनंती आहे योग्य उमेदवार निवडा माझा परिचय आहे कवितात आहे सुनील लांडगे आणि प्रभाग एकतीस ची की मी उमेदवार आहे बहुजन समाज पार्टीची मी याच्या पहिले दोनदा तिकडनं प्रभाग तेहतीस मधून उभी राहिली होती आणि आता पहिल्यांदा प्रभाग एकतीस मधून चंदन नगर महेश कॉलोनी वकील पेठारी कॉटर का, हनुमान नगर इथून मी पहिल्यांदा इथून उमेदवारी घेतलेली आहे सामाजिक क्षेत्रात जेव्हा वावरत असताना मी समाजाचे अनेक प्रश्न सडवत असते आणि त्यामध्ये कोणाला अन्याय अत्याचार होत असले कोणाला जे बेरोजगारी आहे त्यांनी आता महानगरपालिकेच्या शाळा बंद केलेल्या होत्या आणि खाजगीकरण केलेलं के होतं त्यावर सुद्धा आम्ही आंदोलन केलेलं होतं जा आणि त्यानंतर ज्याच्यावरती अन्याय होत असते त्यावर प्रभाग जो आहे मी जिथून उमेदवारी घेतलेली आहे मी समाजाचे काम करण्यासाठी उमेदवारी घेतलेली आहे मी माझ्याजवळ उमेदवारी नसताना पद नसताना सुद्धा मी अर्ध्या रात्री धावून समाजाच्या बहुजन लोकांचे मी काम करीत असते आणि माझं उमेदवारी घेण्याचं एकच कारण आहे की पावर जर असला तर पावरमधून जास्त मला बेरोजगारी दूर करता येईल जे समस्या आहे ते दूर करता येईल शिक्षणाचा प्रॉब्लेम प्रश्न आहे तो दूर करता येईल जे अतिक्रमण आहे अतिक्रंम मध्ये जे बिचारे गरीब जनता आपले नाले लावून बसतात कुठे दुकानं लावून बसतात त्यांना अतिक्रम त्यांना हाकलून लावते आणि त्यांना तेन, पोट भरण्याचं साधन नसते यासाठी सुद्धा मी आवाज उचलेल आणि माझ्या प्रभागात पाणी पा, रोड असो किंवा अनेक प्रकारच्या कोणत्याही समस्या जरी असतील तर मी तत्परत्याने मी माझ्या प्रभागासाठी तत्पर्याने कार्य करील आणि यासाठी म्हणून मी चोवीस तास तत्पर्य समाजकार्यात असूनही मी आता जेव्हा मी प्रभा उमेदवार निवडून येईल तेव्हा मी चोवीस तास माझ्या समाजाला माझ्या प्रभागाला बहुजनांना मी सेवा देईल याची मी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार म्हणून हमी देते माझं नाव भगवान दीनानाथ रामटेके चंदन सर्व जनतेला माझी विनंती आहे की येणाऱ्या दिवसात एससी एस टी ओबीसी ला येणारे दिवस फार भयंकर आहेत येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकऱ्या भेटणार नाही काळ्या भेटतात तुम्हाला शाळेत ऍडमिशन भेटणार नाही तुम्हाला तुमच्या मुलांना कुठं काम नाही भेटणार मला भांडे घासायचे आणि ते असे हाल भांडे घासाचे कविता ताई लांडगे अनिता ताई तिलके का बरं त्यांना निवडून दिलं पाहिजे असं तुमचं मत एस सी ओबीसी लोकांचे अत्याचार होणार होत आहे हे दूर करण्याकरता येणाऱ्या दिवसात बहुजन समाज पाठीला हजी घ्यावं हाँ लागेल तुम्हाला कारण येणारे जे भयंकर आहेत पुन्हा सर्वांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी बहुजन समाज कविता ताई लांड गेला आणि हत्तीची हत्तीचिन्हावर शिक्का मारून यांना प्रचंड महत्वानी जय करा अशीच माझी इच्छा आहे सगळ्यांना धन्यवाद कविता ताई लांडगे ह्या सुरुवातीपासून आमच्या क्षेत्रामध्ये सामाजिक शैक्षणिक याच्यामध्ये दळाडीने सामोर राहतात ह्याआधी त्यांना तिकीट न मिळाल्याने त्या ह्या झाल्या होत्या पण ह्या वेळेस आम्ही विचार केला की आमच्या एकतीस मधून साधारण महिला आहे तर त्या आम्ही लांडगे ताईंना आम्ही त्यांचं नाव सुचवलं आणि त्या लांडगे ताईला पक्षातर्फे तिकीट मिळाली त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि त्या ज्या ज्या समस्या आहेत प्रभागाच्या त्या जातीनं फर्स्ट याच्यावर ते सोडवतील अशी मी मला अपेक्षा आहे मी कल्पना रमेश बागडे मी चंदन नगर येथे राहते आजपर्यंत आमच्या विभागामध्ये पी यांना बहुजन प्रचंड मताने निवडून देत होते पण आता आमच्या दक्षिण विभागात वाट क्रमांक एकतीस कविता तईलांडगे यांना बी एस पीची सीट मिळालेली आहे अनिता तिडके आणि नितीन वंजारी यांना बी एस पीची तिकीट मिळालेली आहे त्यांना तुम्ही प्रचंड बहुमतानी निवडून द्यायला दैल, द्यायलाच पाहिजे आणि कविता, कविता ताई लांडगे यांचे का कार्य असताना तेव्हापासून धार्मिक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्या वावरलेल्या आहे आणि त्यांनी आपले घर आणि संसार सोडून त्या समाजासाठी झटत असतात माझं नाव ज्योती प्रभाग एकतीस मधल्या कविता ताई हे समाजसेविका आणि कार्यकर्ता वीस ते पंचवीस वर्षापर्यंत ते बी एस चे कार्यकर्ता आहे त्यांना कधीही तुम्ही रात्री बेरात्री कधीही तुम्ही जर म्हणाल की त्या उपस्थित राहतात अशा व्यक्तीला माझं म्हणणं आहे की बीएसपीच्या कार्यकर्त्याला हत्तीला होत देऊन त्यांना निवडून आणावी हे अनिता ताई संजय तिडके यांना सुद्धा बीएसपीच्या उमेदवारांना हत्तीला होत करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावी अशी माझी अपेक्षा आहे विजय राजेंद्र मेश्रा मी चंदन नगरचे आहे माझं तर मत आहे की कविता ताई लांडगे आणि अनिताताई तिळके आणि नितीन वंजारी यांना आपण एक वेळा चानस देऊन त्यांना बहुमताने निवडून आणावं अशी माझी विनंती आहे सो so, अनिता संजय तिळके मी बी जे पीची तिकीट मागितली होती पंचवीस तीस वर्षापासून मी या पार्टीमध्ये कार्यकर्ता असून या पार्टीने आमच्यावर अन्याय केला आणि आम्हाला न तिकीट दिल्याबद्दल दिल्याबद्दल मी बहुजन समाज पार्टीची समाज पार्टीमधून ही वाली तिकीट मागितली आहे त्यांनी मला ही तिकीट दिलेली आहे आणि सर्व म्हणजे पूर्ण नागरिकांनी अशी विनंती आहे की त्यांनी या समाज बहुजन समाज पार्टीवाल्यांना ज कविताताई लांडगे आणि सो अनिताताई अनिता संजय तिडके आणि नितीन बंजारी या तीन उमेदवारांना बहुजन समाज पार्टीकडून पूर्ण निवडून आणण्याची ताकद सर्व महिलांनी पुरुषांनी पूर्ण उमेदवार उमेदवारांची अशी इच्छा आहे की सर्व तिकीट आलीच पाहिजे आणि पूर्ण नागरिकांनी सर्वांनी पूर्ण अशी मदत केली पाहिजे पूर्ण त्यांनी अशी ताकद लावली पाहिजे की हत्ती या ब, आ, हत्ती या चिन्हावरच बटन दाबलीच पाहिजे आणि विजय केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे बाबासाहेबांच्या बी एस पी बाबा बाबासाहेबांच्या मतावर उभी आहे आणि बाबासाहेबांना शिक्षित आणि संघर्ष करून जे समोर आलेले आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की शिक्षा आ, हो शिक्षा राहिली तोही विकास होगा आणि बी एस पी ह्याच्यावर पूर्ण भर देत असते आणि बाबासाहेबांच्या विचारावर ती चालत आहे बी एस पी नॅशनल लेवलची तिसऱ्या नंबरची पार्टी आहे मधून पहिल्या नंबरची पार्टी आहे आणि एक बी एस आहे जो शिक्षावर शिक्षा च्या शिक्षाचे शी मार्ग ओपन करू शकते त्यामुळे सर्व पूर्ण बहुजन समाजानेच नाही तर शिक्षा सर्व समाजाचे लोक घेत आहे तर बीएसपी समोर आणायला पाहिजे आणि बाबासाहेबांच्या मताला समोर नेलं पाहिजे असं आमची मागणी आहे सर माझे नाव संजय मारुतराव तिडके मी राहणार वकील भेट प्रभाग एकतीस मी काही वर्षापासून से कम पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक काम करतो भाजपचे कार्यकर्ता आहोत त्याच्या त्यांना आमच्यावर पक्षानं आमच्यावर अन्याय केला काम का आम्ही गरीब आहोत म्हणून आमच्यावर अन्याय करत आहे ते न मोठ्या लोकांना तर तिकीट देते आम्ही ना तिकीट मागितली होती पक्षाला यावर्षी प्रभाग एकतीसमधून आम्हाला तिकीट दिली नाही म्हणून मी बी एस पीमधून माझी पत्नी सौ अनिता संजय तिडके आणि कविता लांडगे नीन नितीन वंजारी हे यांचे पॅनल आहेत त्यांच्या लोकांना सांगत आहोत का एक वडा तुम्ही भाजपला एक वेळा दाखवा तुम्ही आपली ताकद काय आहे कार्यकर्त्या ताकद काय एक कार्यकर्ता का करू शकते हे भाजपच्या लोकांना तुम्ही दाखवा तेव्हा द्यायला समजू